पाच ते बारा नोव्हेंबर या कालावधीत ज्येष्ठ पक्षी अभ्यासक मारुती चित्तमपल्ली आणि डॉक्टर सलीम अली यांच्या जयंतीचे औचित्य साधून राज्य शासनातर्फे आयोजित पक्षी सप्ताह सिंदेवाही वनपरिक्षेत्रात उत्साहात साजरा करण्यात आला. वनविभाग आणि स्वाब संस्थेच्या संयुक्त विद्यमाने थकाबाई तलाव परिसरात पक्षी निरीक्षण आणि जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याचा मुख्य उद्देश जैवविविधतेचे संरक्षण आणि संवर्धन करणे तसेच पक्ष्यांचे पर्यावरणातील महत्त्व लोकांना समजावून सांगणे हा होता. वनपरिक्षेत्र अधिकारी अंजली सायंकार यांच्या नेतृत्वाखालील या कार्यक्रमात पक्षी अभ्यासक रोशन धोत्रे यांनी उपस्थितांना पक्ष्यांची बारकाईने ओळख करून दिली. स्वाब संस्थेचे अध्यक्ष यश कायरकर आणि बचाव दल प्रमुख जीवेश सयाम यांनी प्राणी, पक्षी आणि सापांचे परिसरातील महत्त्व विशद केले. यावेळी मोर, चित्रबलाक, हळद्या हरियाल, पोपट, पानकावळा यांसारख्या विविध एकवीस पक्ष्यांच्या प्रजातींची नोंद करण्यात आली. मात्र अजूनही परिसरात कोणतेही प्रवासी पक्षी आल्याचे आढळून आले नाही. जनजागृतीसोबतच स्वाब संस्थेमार्फत सीताफळ, जांभूळ, चिंच आणि करवंद तसेच बदाम अशा फळवृक्षांच्या बिया तलाव परिसरात शिंपण्यात आल्यात. यावेळी वनपाल, वनरक्षक, वनकर्मचारी, स्वाब संस्थेचे पदाधिकारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.